नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत अळूचं फतफदं. आज मी तुम्हाला दोन प्रकारच्या अळूच्या भाज्या दाखवणार आहे. त्यामध्ये पहिली भाजी म्हणजे हे अळूचं फतफदं, ही कोकणातील जी पद्धत आहे ती मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि दुसरी भाजी म्हणजे अळूचीच, पण ती मराठवाड्यामध्ये कशा पद्धतीने केली जाते ती दाखवणार आहे. तर अशा प्रकारे आपण आज दोन प्रकारच्या भाज्या शिकणार आहोत, एकच भाजी पण प्रकार दोन. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम आपण इथे कोकणी पद्धतीतलं अळूचं फतफद करणार आहोत. तर त्यासाठी साहित्य काय लागेल ते आपण इथे बघूया. तर इथे मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, एक टेबलस्पून मी मोहरी घेतलेली आहे, एक टेबलस्पून आपल्याला हिंग लागणार आहे, चवीपुरतं मीठ लागणार आहे. तर इथे मी दोन टेबलस्पून मालवणी मसाला घेतलेला आहे. जर तो तुमच्याकडे मसाला नसेल तर तुम्ही तिथे एक टेबलस्पून लाल तिखट आणि एक टेबलस्पून गरम मसाला वापरला तरी पण चालेल. तर इथे दहा ते बारा आपल्याला लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत ठेचून. तीन टेबलस्पून आपल्याला ओलं खोबरं लागणार आहे, आठ ते दहा आपल्याला कोकम लागणार आहेत. आणि इथे मी एक बाउल शेंगदाणे आणि पावटे जे आहेत ते रात्रभर भिजत घातले होते, ते भिजवलेले पावटे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि इथे मी सात ते आठ अळूची जी पानं आहेत ती घेतलेली आहेत. तर ती मी इथे छान अशी बारीक चिरून घेतलेली आहेत. तर यातली थोडी जी भाजी आहे ते मी आपण जी दुसऱ्या पद्धतीतली भाजी करणार आहोत त्यासाठी काढून ठेवणार आहे. आणि थोडी भाजी जी आहे ती आपण अळूचं फतफद कोकणातल्या पद्धतीतलं करण्यासाठी घेणार आहोत. तर इथे मी जी अळू आहे ते अशा प्रकारे छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा जो अळू आहे तो आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर तीन ते चार पाण्यामध्ये आपल्याला हा जो अळू आहे तो स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी अळू स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यातला थोडा अळू मी काढून ठेवलेला आहे. आता बाकीचा जो अळू आहे तो आपण शिजवून घेऊया. तर इथे मी सर्व अळू यामध्ये घातलेला आहे. आता यामध्ये आपण पावटे आणि शेंगदाणे ते देखील यासोबत आपण शिजवून घेणार आहोत. आपल्याला इथे आठ ते दहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर कुकरला आठ ते दहा शिट्ट्या झालेल्या आहेत. आपला जो अळू आहे तो मस्तपैकी शिजलेला आहे. तर आता एका रवीच्या साहाय्याने आपल्याला जो हा अळू आहे तो व्यवस्थित असा फेटून घ्यायचा आहे, जेणेकरून तो जो अळू आहे तो असा छान मिळून येईल, एकत्र होईल यासाठी. तर इथे मी छान जो अळू आहे तो फेटून घेतलेला आहे आणि तो मस्त असा एकत्रित झालेला आहे. तर आता ह्या ज्या अळूला आपण फोडणी घालून घेऊया. तर फोडणीसाठी एका भांड्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे आणि मोहरी व्यवस्थित अशी आपल्याला तेलामध्ये छान तडतडून घ्यायची आहे. तर इथे मोहरी छान तडतडली आहे. आता यामध्ये आपण हिंग घालूया आणि व्यवस्थित असा तो हिंग जो आहे तो मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालूया लसूण आणि तो पण आपण तेलामध्ये छान असा परतून घेऊया. लसणीमुळे भाजीला स्वाद खूप छान येतो, त्यामुळे लसूण आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये इथे वापरायचा आहे.
तर इथे छान लसूण परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण अळू घालून घेऊया. तर गरम गरम फोडणीमध्येच आपल्याला हा जो अळू आहे तो घालायचा आहे, जेणेकरून फोडणीचा जो स्वाद आहे तो छान अशा आपल्या अळूच्या भाजीला लागेल. आता ह्याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी अळूला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये घालूया आपण ओलं खोबरं. त्यानंतर आता यामध्ये घालूया आपण मालवणी मसाला, गूळ घालूया, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कोकम घालूया यामध्ये. आता ह्या सर्व गोष्टी घालून झाल्या की ह्याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण घालूया शेंगदाणे आणि पावटे, ते देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि भाजीला आपण आठ ते दहा मिनिटांसाठी छान उकळून घेऊया. तर इथे माझी अळूची भाजी जी आहे ती छान उकळलेली आहे. तर इथे आपलं अळूचं फतफत जे आहे ते तयार झालेलं आहे. तर आता आपण दुसऱ्या पद्धतीतली अळूची भाजी कशी करायची ते बघूया. तर इथे मी दोन लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. एक टेबलस्पून आपल्याला लाल तिखट लागणार आहे. दोन टेबलस्पून आपल्याला गूळ घ्यायचा आहे. अर्धा टीस्पून आपल्याला हळद घ्यायची आहे. अर्धा टीस्पून आपल्याला मोहरी आणि जिरे घ्यायचे आहेत. एक टेबलस्पून हिंग घ्यायचा आहे. एक टेबलस्पून धण्याची पावडर घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. आपल्याला अर्धी छोटी वाटी चिंचेचा कोळ घ्यायचा आहे. त्यानंतर शेंगदाणे आणि पावटे घ्यायचे आहेत आणि अळू लागेल आपल्याला. तर आता आपण सर्वप्रथम भाजीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. आता हा जो अळू आहे तो मी शिजवलेला नाहीये, तर तो आपल्याला तेलामध्ये छान असा मऊ सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता तेलामध्ये मी इथं मोहरी आणि जिरे घातलेले आहेत. ते छान क्रॅक झाले की यामध्ये आता घालूया आपण हिंग. आता ही जी भाजी आहे ती मी लसूण विरहित केलेली आहे. तुम्ही जर लसूण खात असाल तर यामध्ये लसूण घातला तरी पण चालेल. आता याला छान असं मिरची टाकून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया आपण थोडीशी हळद आणि ती देखील मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालूया आपण अळू आणि तो छान असा व्यवस्थित मिक्स करून आपल्याला तेलामध्ये याला परतून घ्यायचा आहे सॉफ्ट होईपर्यंत.
तर इथे मी दहा मिनिटासाठी अळू जो आहे तो तेलामध्ये छान परतून घेतलेला आहे आणि अळू जो आहे तो एकदम सॉफ्ट झालेला आहे. तर आता यामध्ये आपण घालूया शेंगदाणे आणि पावटे. लाल तिखट घालायचं आहे. आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर यामध्ये घालूया धन्याची पावडर. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ह्याला थिक होण्यासाठी आपल्याला इथे बेसनची स्लरी घालायची आहे. तर इथे मी दोन टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी घालून ह्याची छान अशी स्लरी तयार करून घेतलेली आहे. तर आता ही जी स्लरी आहे ती आपल्याला या भाजीमध्ये ओतायची आहे आणि व्यवस्थित असं त्याला मिक्स करायचंय. आता यामध्ये घालूया चिंचेचा कोळ आणि गूळ आणि त्याला छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे पाण्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला थिक भाजी हवी असेल तर पाणी कमी घातलं तरी चालेल किंवा मीडियममध्ये तुम्ही करायची असेल तर थोडं जास्त पाणी घातलं तरी पण चालेल. तर आता मी इथे सेमी थिक जी भाजी आहे ती करणार आहे. तर मी इथे थोडंसं जास्त पाणी घातलेलं आहे आणि थोडीशी अशी पातळ अशी भाजी मी याची तयार केलेली आहे. घालू शकता. तर इथे आपली अळूची जी भाजी आहे ती छान अशी तयार झालेली आहे.
तर अशा प्रकारे आपल्या दोन्ही अळूच्या भाज्या तयार झालेल्या आहेत. एक पहिली म्हणजे कोकणातली पद्धत आणि दुसरी म्हणजे मराठवाड्यातली पद्धत. तर तुम्ही दोन्ही रेसिपी ट्राय करून बघा. कुठली मला रेसिपी आवडली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.